आई रिकामी जगा वेगळी, अग करतेस कशाला? टिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या भुसीला, टिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या भुसीला, टिरलिंगची साडी पाहिजे तुला
मोऱ्या म्हशीला.
टिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या भुसीला, टिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या भुसीला, टिरलिंगची साडी पाहिजे तुला.
श्री बेल्लेश्वर यात्रोत्सव, बेल्लेगावातील नामवंत कलाकारांचे पुण्यस्मरण, कैलासवासी संगीतरत्न मास्टर दत्ता महाडिक पुणेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त बेल्ले लोकनाट्य tamasha lavani लोककला महोत्सव दोन हजार चोवीस तपपूर्ती सोहळा दिनांक सत्तावीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर पर्यंत. मराठमोळ्या लोककलांचा कलाविष्कार, जागरण गोंधळ, पोवाडा, lavni, हंडा डान्स, सनईवादन, लोकनाट्य तमाशांचा चार दिवसाचा भरगच्च कार्यक्रम. बुधवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी दहा वाजता उद्घाटन सोहळा. उद्घाटक महाराष्ट्राची लाडकी सिनेतारका वर्षा उसगावकर व मेघराज राजे भोसले, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. प्रमुख उपस्थिती श्री जे के गोपाळ, डीवायएसपी नाशिक जेलर. कार्यक्रमाचे अध्यक्ष पानिपतकार माननीय श्री विश्वास पाटील. tamasha महोत्सवाचे मुख्य आकर्षण शुक्रवार दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी चित्रपट मुळशी पॅटर्न व हंबीरराव फेम सिनेकलावंत प्रवीणजी तरडे व त्यांच्या सुविद्य पत्नी सिने अभिनेत्री फुलवंती चित्रपटाच्या दिग्दर्शिका सौ स्नेहल तरडे.
दिस आलात कस हो रांगड, आंधळ म्हणते फुटलं तांबड. दिस आलात कस हो रांगड, आंधळ म्हणते फुटलं तांबड. चापसून हातान चालतय बेतान, चापसून हातान चालतय बेतान, उरफाट घालून अंगड, आव उरफाट घालून अंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड.
संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी नृत्य बिजली lavni साम्राज्ञी सीमा सुधाकर पोटे नारायणगावकर, गानकोकिळा छबुताई लाखे कराडकर, वगसम्राट व लेखक कलावंत सुरेश सावळाराम काळे रोपळेकर, वगसम्राट लक्ष्मणगिरी सराटीकर. कार्यक्रमाचे स्थळ बाजारतळ बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपले नम्र श्री वसंतराव बबनराव जगताप, श्री सदाशिव रामभाऊ शेठ बोरचटे. आयोजक साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट, साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था, वैष्णवी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी व समस्त ग्रामस्थ बेल्हे. ध्वनिमुद्रण Ganraj audio and advertisers, Chandni Chowk, Belhe.